नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा न भिजवता मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता हे साबुदाणा वडे परफेक्ट होण्यासाठी साहित्याचं प्रमाण कसं घ्यायचं, त्यासोबत वडे वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होण्यासाठी इथं काही टिप्स सांगणार आहे. आणि त्यासोबत आपण इथं जे साहित्य वापरतोय त्या साहित्यामध्ये एकूण किती वडे तयार होतील अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. याआधी आपण साबुदाणा भिजवून त्यापासून वडे कसे बनवायचे ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण साबुदाणा न भिजवता मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे साबुदाणा वडे बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण हा साबुदाणा भाजून घेऊयात. साबुदाणा भाजण्यासाठी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, तर कढईमध्ये साबुदाणा घालूयात. आता 5 ते 6 मिनिटं हा साबुदाणा व्यवस्थित भाजून घेऊयात. साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीचे 2 मिनिटं गॅस मोठा करून मोठ्या गॅसवर साबुदाणा भाजून घेऊयात. साबुदाणा व्यवस्थित भाजून घेऊयात. त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे पण त्याचा रंगही बदलला नाही पाहिजे. गॅस मोठा करून साबुदाणा साधारण 2 मिनिटं भाजून घेतलेला आहे. तर आता गॅस कमी करूयात आणि कमी गॅसवर आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं हा साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. भाजलेला साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आता साबुदाणा थंड होण्यासाठी असाच बाजूला ठेवूयात आणि साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याला मिक्सरवर बारीक करून घेऊयात. साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि ह्याला मिक्सरवर बारीक करून घेऊयात. भाजलेला सगळा साबुदाणा मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे आणि एका भांड्यात काढून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून खिसणीवर खिसून घेतलेले आहेत, ते घालूयात.
बटाटा हाताने स्मॅश करून घालण्यापेक्षा खिसणीवर खिसून घालायचा, म्हणजे मग आपल्याला वडे थापायला सोयीस्कर जातं आणि तेलामध्ये वडा अजिबात फुटत नाही. त्यानंतर घालूयात मिरचीचा ठेचा. तर इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळं आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता ह्याचा एक गोळा तयार करून घेऊयात. साबुदाणा न भिजवता अगदी पटकन असे हे वडे तयार होतात, चवीलाही खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. याचा गोळा करून घेतला की आता यामध्ये घालूयात पाणी. खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त 2 चमचे पाणी यामध्ये घालायचे. पाणी घातल्यानंतर ह्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण वडे करायला घेऊयात. तर मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता तुम्हाला लहान मोठे मध्यम जशा आकाराचे वडे हवे आहेत त्यानुसार ह्यातला एक गोळा काढून घ्यायचा, हातावर गोल करून घ्यायचा. याचा गोळा करून घेतला की ह्याला असं 2 हाताच्या मध्ये ठेवून चपटा करून घ्यायचं. वडा पातळच थापायचा, म्हणजे मग वरून खूप छान कुरकुरीत होतो आणि आतूनही कच्चा राहणार नाही. तर तुम्ही बघू शकाल या पद्धतीने आपल्याला हा वडा व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. तर आता याचप्रमाणे मी सगळे वडे थापून घेते. इथे मी सगळे वडे थापून घेतलेले आहेत. तर आपण जेवढं साहित्य वापरलं त्या साहित्यामध्ये आपले 14 वडे तयार झालेले आहेत. तर आता हे वडे आपण तळून घेऊयात. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊयात. तर वडे सोडताना कढईमध्ये गॅस एकदम कमी करायचा आहे आणि मग वडे सोडायचे. आता मध्यम आचेवर हे वडे तळून घेऊयात. वडे तळत असताना अजिबात घाई करायची नाही, वडे उलटायची अजिबात घाई करायची नाही. तर वडे आपण तेलामध्ये सोडले की मग साधारण 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण वडे उलटायचे. वडे उलटायला घाई केली आणि लगेच वडे उलटून घेतले तर मग आपले वडे जे आहेत ते तुटू शकतात. तर आता आपण हे वडे उलटून घेऊयात.
तुम्ही बघू शकाल एका साईडनी आपले वडे छान असे तळले गेलेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडनी सुद्धा असेच तळून घेऊयात. वडे दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर आता हे वडे काढून घेऊयात आणि याचप्रमाणे सर्व वडे तळून घेऊयात. तर इथे सगळे वडे तळून झालेले आहेत, तर दह्यासोबत सर्व करूयात. तर तयार झाले वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे साबुदाणा वडे. तर एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. एकदम कुरकुरीत झालेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे साबुदाणा वडे बनवून इथं तयार आहेत. तर एकदम परफेक्ट असे साबुदाणा वडे बनवून इथं तयार झालेले आहेत. आता आपण जे साहित्य वापरलं त्यामध्ये आपले एकूण 14 वडे बनवून तयार झालेले आहेत. आता हे साबुदाणा वडे बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीप नंबर 1, आपण साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, परंतु त्याचा रंगही बदलू द्यायचा नाही आणि साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरवर बारीक करून घ्यायचा. त्यानंतर टीप नंबर 2, आता आपण हे साबुदाणा वडे बनवताना त्यामध्ये उकडलेले बटाटे घालतो, ते हाताने स्मॅश करून घालू नका, खिसणीवर खिसून घाला. म्हणजे मग काय होतं की आपल्याला वडे जे आहेत ते थापायला सोयीस्कर जातं आणि तेलामध्ये वडा अजिबात फुटत नाही. त्यानंतर टीप नंबर 3, आता वडे थापत असताना पातळ थापायचे, म्हणजे मग काय होतं की वरून छान कुरकुरीत होतात आणि आतूनही कच्चे राहत नाहीत. त्यानंतर टीप नंबर 4, आता वडे तळत असताना तेल मध्यम गरम करायचं. खूप जास्त गरम केलं तर मग काय होतं की आपले वडे जे आहेत ते करपतात आणि कमी गरम असेल तर मग वडे तेलामध्ये विरघळतात. त्यामुळे तेल हे मध्यम गरम असावं आणि वडे कढईत सोडत असताना जेव्हा तळायला आपण कढईत वडे सोडतो तेव्हा गॅस एकदम कमी करायचा आणि वडे उलटायची अजिबात घाई करायची नाही. वडे सोडल्यानंतर कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 मिनिटांनंतर वडे उलटून घ्यायचे. आणि मग जर आपण घाई केली वडे उलटायला तर आपले वडे जे आहेत ते तुटू शकतात. त्यामुळे वडे उलटायला अजिबात घाई करायची नाही आणि मध्यम आचेवर व्यवस्थित असे हे वडे तळून घ्यायचे.
तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त असे साबुदाणा न भिजवता वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे साबुदाणा वडे बनवले. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मग जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.